तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना नमस्कार परत एकदा.
दगीशा.
चाललं आता चहाचा कार्यक्रम आहे, पाहू शकता तुम्ही. सकाळी व्हिडिओ दाखवू शकलो नाही आम्ही काही कारणामुळं, जरा प्रॉब्लेम होता. आता लेकर घरी आलेले आहेत पाच शाळातून.
लाईक कर ना भाई लोग.
लाईक करा, लाईक करा,
मसाला बनला अद्रक आणि ते काय ते मसाला केला त्याची चहा बनवली.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
तेव्हा चहाचं चालली तयारी आहे, चहा घ्या घेणं चालू आहे आता. काय करतो अजय?
चहा चहा प्यालो.
काय खातो? चहा प्यायला का? तेव्हा आदित्य पण चहा घेतोय का? तुमची झाले का चहा पाणी? नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तेव्हा चहा घेणं कसं चालू आहे का पहा.
मग काय करावं, खाऊ नाही का? हम्म? तुम्ही खा.
हो,
हा मित्रांनो.
लय मसाला खाते ते असं मला माहिती.
ही छोटासा व्हिडिओ तुमच्या पुढं सादर केला आहे आम्ही.
चहाचा.
लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.